राजकारण माझा मार्ग नाही, समाज समाज आहे, समाज माझा मालक आहे, मी नाही समाजाचा मालक. पण एक खरं आहे, आणखी आगे आगे लय मजा आहे. तुम्ही असे पोरं धरून नेत राहा मला, सहकारी आमचे हे, तुम्हाला वाटलं भेतेन हे होईल, इतकी लाट झाली, सुप्त लाट म्हणते तिला, कळत असलं तर. असाल आपण खरे गृहमंत्री तर सुप्त लाट म्हणते तिला. ही लाट कोणाला कळत नाही, पण साफसफाईच करते. आणि तुम्ही हे जे डाव सुरू केलेत, पोरं गुती बसून ठुई घाबरते, घाबरत नाहीत, उलट ते माघारी म्हणायला लागले. आता जाऊ द्याच, आता येव बोललं आणि तेव बोलिलं. परत फडणवीस साहेब महिलांचा सुद्धा वापर करायला लागले आता. भाजपाच्या रुमाला घालून ये, कुटाने कर, करायला लाव, हे हे डाव तुम्हाला लय मागात पडत. तेवढे एका डावामुळे राज्यातल्या पुऱ्या महिला एक झाल्यात. आम्हाला माहिती आहे आम्हाला काय फोन येतात, तुम्हाला काय माहिती सागर बंगल्यावर बसून काय फोन येतात आम्हाला माहिती. हो, काल तर एक पोरग आमचं असं म्हणलंय, म्हणजे SP साहेब सांगतो जालन्याचे, मी जबाबदार तुम्हाला धरणार आहे. हा, DYSP ला आणि या गोंदीच्या PI ला. त्यातलं एक पोरग असं म्हणलंय, मी एवढा कदरलोय म्हणे, मी काही केलेलं नाही, मी घेत असतो फाशी मग. हा, तर गृहमंत्र्यासह सगळ्यावर गुन्हे दाखल करील त्याने जर काही केलं तर. हा, पुऱ्यावर पुरं राज्य रस्त्यावर उतरेल. मग तुम्ही जर जाणून बुजून असं पोराला बोलून घेऊन त्रास द्यायला लागले, ते वैतागून म्हणलंय तसं, DYSP ला सुद्धा म्हणलंय तोंडावर, जर काय कदाचित असं काही झालं पुन्हा राज्य उभा करील. हा, ध्यानात ठेवा, माझा जर एक माणूस कामातून गेला ना तर गृहमंत्र्यापासून कोणाला सोडणार नाही. कारण तुम्ही रोज बोलून घेता विनायकराम पोरायला, काम नसताना तिथं दिवसभर बसून होताय. वैताग देऊ नका. हा.